सन दोन हजार चौदा मध्ये शरद पवार यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. त्यानंतरही अनेक वर्ष भाजपाला पाठिंबा देण्यासंदर्भात तळ्यात मळ्यात भूमिका होती. अखेर मी अजित पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. आम्ही सध्या राष्ट्रवादी पक्ष म्हणून राजकीय दृष्ट्या भाजपसोबत आहोत. आम्ही भाजपसोबत लग्न केलेले नाही, अशी भूमिका राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित आठव्या युवा संसदेमध्ये दुसरा संसद कट्टा अंतर्गत विशेष मुलाखतीचे आयोजन करण्यात आले होते. यात ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी छगन भुजबळ यांची मुलाखत घेतली. त्यावेळी त्यांनी आपल्या राजकारणाचा पट विद्यार्थ्यांसमोर उलगडला. याप्रसंगी इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यावेळी उपस्थित होते.
आता तो काही आता विषय नाही, परंतु शरद पवारांना सोडावा असं काही मी पण म्हणत नव्हतो. पण हे आहे की अजितदादांनीच सांगितलं होतं, अजित पवारांनी, की पवार साहेबसुद्धा जे सातत्यानं मोदी साहेबांबरोबर चर्चा करत होते. मी त्यावेळेला मोदी साहेबांच्या विरुद्ध वाटेल तशी भाषणं करत होतो, इकडे ते बोलत होते. ते चौदा साली, एकोणीसशे दोन हजार चौदा साली, मला तुम्ही सांगा, बी जे पीने शिवसेनेला सोडलं निवडणुकीच्या वेळेला, ते या बोलीवर सोडलं की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्षाला सोडायचं, कारण ते दोघे एकत्र होते, आम्ही दोघे एकत्र होतो. त्यांनी ते सांगितल्याबरोबर आमच्या लोकांनी सांगितलं हो, आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्याबरोबर आम्ही एक तासामध्ये जाहीर केलं की आम्ही काँग्रेसला सोडलं. आणि त्यावेळेला माहिती आहे मग सरकार गेलं आणि राष्ट्रपती राजवट थोड्या दिवसाकरता लागले आणि चार पक्ष लढले. आणि त्यावेळेला मतदानाच्या दिवशीसुद्धा ठरलं की जर शॉर्टेज म्हणजे आम्हाला मत पूर्णपणे जर आम्हाला मताधिक्य नाही मिळालं तर आम्हाला राष्ट्रवादीनं पाठिंबा द्यायचा बाहेरून. तर अकरा वाजता आम्ही जाहीर केलं बी जे पीला पाठिंबा, जर कमी बाहेरून पाठिंबा.
बाहेरून बाहेरून पाठिंबा. प्रफुल्ल पटेलांनी अशा वेळी बरोबर प्रफुल्ल पटेल कसे येतात हेच मला कळत नाही.
मग तरीसुद्धा मला तुम्ही प्रश्न विचारतात की असं काय झालं आणि तसं काय. <laughs> आणि ते पुढे मग ते दोन हजार सतराला सुद्धा झालं, एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा झालं, एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा झालं. काय करणार? आणि मग शेवटी चोपन्न लोकांनी सह्या केल्या होत्या. मग आता जे त्यांच्याबरोबर आहेत पवार साहेबांबरोबर, त्या आमदारांनी सुद्धा की आपण सत्तेत सामील होऊया. आणि आता मग मी पण म्हटलं चला आता हे सारखं जे आहे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करण्याऐवजी आता काय निर्णय घ्यायचा तो घ्या आणि चला हॅलो.
नाही, म्हणजे ह्या मुलांच्या भाषेमध्ये शरद पवार भाजपला I love you म्हणत होते, पण लग्न करायला तयार होत नव्हते.
अरे बाबा, आम्ही तरी कुठे लग्न केलेलं आहे?
<laughs> पण तुम्ही तुम्ही मग शरद
आम्ही फक्त त्यांच्या बरोबर आहे. काय <laughs> समजलंय ना काय म्हणायचं?